आपल्याला हा जो गोडा मसाला आहे तो घालायचा आहे. हळदसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि हा जो मसाला आहे, हे जे धने, हा मसाला आहे तो मी घरीच धने भाजून बारीक करून घेतलेला होता, तो मसाला आहे. पाणी आपल्याला खूप जास्त नाही घालायचं. आपण साबुदाणा भिजायला घालतो तेव्हा शाबूच्या वर अर्धा इंच जसं येऊ देतो, अगदी तसंच करायचं आहे. तुम्ही बघू शकता की हा जो मसाले भात आहे तो किती मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे, चिकट अजिबात झालेला नाही. ज्या पद्धतीने मी हा मसाला भात बनवलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा, तुमचा सुद्धा हा जो मसाला भात आहे. लहानपणी मी एक गाणं म्हणायचे, मसाले भात मी नाही खात, का नाही खात, मीठ नाही त्यात. तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. ही जी रेसिपी आहे ती आज मी परफेक्टच बनवणार आहे. जेव्हा पण आपल्याला स्वयंपाक बनवायचा कंटाळा असतो तेव्हा सगळ्यांच्या घरी जी रेसिपी बनली जाते ती म्हणजे मसाले भात. मी ज्या पद्धतीनं हा मसाला भात बनवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर बनवला तर तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. चला तर मग कोणते मसाले घातल्याच्या नंतर हा मसाला भात जो आहे तो अगदी चविष्ट आणि मोकळा होतो, त्याचे काय कारण आहेत हे मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. मसाला भात बनवण्यासाठी खूप सारं सामान लागत असतं. तर चला आपण बघूया की हे तांदूळ, हिरवी मिरची, आलं लसूण, जिरं, हळद, गोडा मसाला, शेंगदाणे. हा जो मसाला आहे तो मी घरी बनवलेला आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, खडा मसाला, चवीनुसार मीठ, कांदे, बटाटा आणि टोमॅटो. सगळ्यात अगोदर कांदे, बटाटे, टोमॅटो आणि हिरवी मिरची आता मी बारीक कापून घेते. कांदा मी अशा प्रकारे उभा कापलेला आहे आणि पातळ सुद्धा कापलेला आहे. शिवाय बटाटा जो आहे तो बटाट्याचं पण मी साल काढलेलं नाही, तो सुद्धा मी उभाच कापून घेतलेला आहे. नंतर मिरची जी आहे ती मिरची आपण काय करतो की बारीक कापत असतो, तर तसं न करता मी ह्याचे थोडेसे क्रॉस तुकडे केलेले आहेत आणि मोठे सुद्धा आहेत. लहान मुलं जेव्हा खिचडी भात खात असतात तेव्हा काय होतं ना की त्यांच्या तोंडात ती बारीक चिरलेली मिरची जाते आणि जास्त तिखट लागतं, त्यामुळे ते बऱ्याच वेळा खात नाहीत. म्हणून मी मिरची अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं कापू शकता. इकडे टोमॅटो जर बघितलं तर टोमॅटो सुद्धा मी उभा आणि बारीक असा पातळ कापून घेतलेला आहे. आणि लगेच आपण इथे आलं लसूण जे आहे ते बारीक वाटून घेतलेलं आहे. आत्ता आपण जे शेंगदाणे होते ते शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी खूप छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही जर बघितले तर ते खूप डार्क असे भाजून नाही घेतले किंवा खूप कच्चे पण आहेत असे नाही, अगदी खरपूस झालेले आहेत. कढई आता छान गरम झालेली आहे, ह्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. अगोदर आपल्याला कांदा परतवायचा नाही, कारण आपल्याला हे जे खडे मसाले आहेत ते तेलात घालून घ्यायचे आहेत. कारण कांदा लाल होईपर्यंत आपण नंतर जर हे खडा मसाले घातले तर ते तेवढे छान लालसर असे परतत नाहीत, कारण कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं. त्यामुळे अगोदर मी कांदा परतून नाही घेणार आहे. तर आता तेलामध्ये आपल्याला हा जो खडा मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यासोबतच आपल्याला लगेच हे जे जिरं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. परत व्यवस्थित मिक्स करायचं.
आणि आता हे जे आलं लसूणची पेस्ट होती ती घालून घ्यायची, ती सुद्धा मस्त मिक्स होऊ द्यायची. लगेच आपण जो कांदा होता तो कांदा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा परतायला थोडासा वेळ लागतो, पण जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं, म्हणजे त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. खडे मसाले घातलेत तर वास खूप छान येतोय आणि कांद्याला पण त्याचा जो वास असतो तो लागला जातो, त्यामुळे कांदा अगोदरच आपण परतून नाही घ्यायचा आहे. पातळ कापल्यामुळे तो कांदा आपला लवकर परतला जातो. आता हा जो कांदा आहे तो मी छान परतून घेते. कांदा छान लालसर असा परतलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये लगेच ही जी हिरवी मिरची आहे ती सुद्धा घालून घ्यायची आहे, म्हणजे ती छान परतली जाते. टोमॅटो लगेच नाही घालायचा, टोमॅटोमध्ये खूप जास्त पाणी असतं, त्यामुळे मग त्याला लालसर रंग येत नाही मिरचीला, म्हणून अगोदरच आपण मिरची परतून घेतोय. आणि त्यासोबत आत्ता लगेच आपल्याला हा जो बटाटा आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि 1 ते 2 मिनिट आता मी हे जे सगळं सामान आहे ते छान परतून घेते. बटाटा छान परतलेला आहे. यामध्ये आता मी हा जो कढीपत्ता आहे तो कढीपत्ता घालून घेते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. सगळ्यात शेवटी आता आपल्याला हा जो टोमॅटो आहे तो टोमॅटो घालून घ्यायचा आणि आता ह्याला 5 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. ह्याला परतायला 5 मिनिट आरामात लागतात, जास्त लागतात पण 5 मिनिटं ठीक आहे. वा, टोमॅटो आता छान आपला परतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लगेच आपल्याला हा जो गोडा मसाला आहे तो घालायचा आहे. हळदसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि हा जो मसाला आहे, हे जे धने, हा मसाला आहे तो मी घरीच धने भाजून बारीक करून घेतलेला होता, तो मसाला आहे. आता हे मसाला एकत्र करून घेते. लागोलाग आपल्याला त्याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि हे जे खरपूस भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा घालून घ्यायचे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खडे मसाले आणि टोमॅटो वगैरे आहे तो खूप छान असा ह्याचा वास येतोय. आता लगेच आपण बऱ्याच वेळा मसाले भात बनवत असताना मसाले असे एकत्र केले की त्याच्यात पाणी घालत असतो, आपल्याला तसं नाही करायचं. ह्या मसाल्यांमध्येच आत्ता आपल्याला हे जे तांदूळ आहेत ते डायरेक्ट घालून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. पाणी लगेच नाही घालायचं, 2 मिनिट असंच मिक्स करून ठेवायचं आहे.
त्यामुळे आपला जो मसाला भात आहे तो खूप चविष्ट असा लागतो आणि लवकरसुद्धा शिजला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं नक्की करून घ्या. तुम्हाला सुद्धा आपण दरवेळेस जसा मसाला भात बनवतो त्या चवीमध्ये आणि ह्या चवीमध्ये 100% फरक नक्कीच जाणवेल. आता छान मसाले मिक्स झालेले आहेत. लगेच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी आपल्याला खूप जास्त नाही घालायचं. आपण साबुदाणा भिजायला घालतो तेव्हा शाबूच्या वर अर्धा इंच जसं येऊ देतो अगदी तसंच करायचं आहे. जास्त पाणी घातलं की तो भात आपला आहे तो चिकट होतो. आपल्याला मोकळा भात पाहिजे तर त्यासाठी आपण पाणी एवढंसंच घालायचं आहे. आणि आता ह्याला 5 मिनटं शिजून द्यायचं. तर अशा प्रकारे आत्ता आपला मसाला भात जो आहे तो तयार आहे. मग अशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर नव्हती घातली, आता ही कोथिंबीर आपण वरतून घालणार आहोत आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की हा जो मसाले भात आहे तो किती मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे, चिकट अजिबात झालेला नाही. ज्या पद्धतीने मी हा मसाला भात बनवलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. तुमचा सुद्धा हा जो मसाला भात आहे तो एवढा सुटसुटीत आणि टेस्टी होईल. त्यासाठी मी जे खडे मसाले घातले होते ते तुम्ही सुद्धा नक्की वापरा आणि तुम्ही बनवलेला जो मसाला भात आहे तो कसा झाला आहे हे मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आणि आपल्या ह्या ज्या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत अजून तुम्ही सबस्क्राईब केलंच नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजता.